उन्हाळ्यात भूक कमी लागते, हे सहा घरगुती उपाय करा, भूक वाढेल, गॅस, पित्त, पोटाचे विकार गायब होतील, उन्हाळ्यामध्ये तुम्ही निरोगी राहाल. उन्हाळ्याच्या हंगामामध्ये भूक मंदावते. काही लोकांना दिवसभर नीट भूक लागत नाही. तुम्ही या टिप्स वापरल्या तर भूक तर लागेलच, पण तुमचे शरीरही थंड राहील, उष्णतेचे त्रास होणार नाहीत. उन्हाळ्यामध्ये अनेकदा भूक न लागणे, गॅस, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोटदुखी अशा समस्या उद्भवतात. भूक कमी होण्याचा त्रास उन्हाळ्यामध्ये अनेकांना हमखास होतो. यासाठी औषधांचा वापर करण्याऐवजी भूक लागण्यासाठी हे सहा घरगुती उपाय अवश्य करा. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांना उपयुक्त ठरणारे हे घरगुती उपाय. पहिला उपाय आहे वेलची उपयुक्त ठरेल. वेलची खाल्ल्यानं वास आणि चव वाढते. त्याचा वापर केल्यानं स्वादिष्ट पदार्थांचा वास नाकात येताच तुम्हाला भूक लागण्यास सुरुवात होते आणि तुम्ही अन्नाचा आस्वाद पूर्णपणे घेऊ शकता. याशिवाय वेलची खाल्ल्यानं पोटात बद्धकोष्ठता आणि पचनाचा त्रास होत नाही. नंबर दोन, धने आहेत फायदेशीर. भूक वाढवण्यासाठी तुम्ही धन्यांचा उपयोग करू शकता. धने थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवा आणि हे पाणी अधूनमधून पित राहा. तुमची भूक वाढण्यासोबतच धने शरीराला आतून थंड ठेवण्यासही उपयुक्त ठरेल. आणि म्हणजेच उन्हाळ्यामध्ये जे उष्णतेचे त्रास होतात, लघवीची जळजळ असेल किंवा अन्य जे उष्णतेचे त्रास आहे ते होतात, तर ते होण्यापासून तुमचं संरक्षण नक्की होईल. म्हणून धनेसुद्धा उन्हाळ्यामध्ये फार फायदेशीर ठरत आहेत. नंबर तीन, ओवा तुमचं पोट ठीक करेल. भूक न लागल्यामुळे तुम्हाला पोटाचा त्रास होत असेल तर ओवा खाणं प्रभावी ठरेल. ओवा खाल्ल्यानं पोटदुखी, गॅस, पचनाच्या समस्या कमी होतातच, त्यासोबतच आपल्याला चांगली भूकही लागते. उन्हाळ्यामध्ये आपली भूक बऱ्याच जणांची गायब होते, कमी होते आणि त्यामुळं आपल्या शरीरावर, प्रतिकारशक्तीवर सुद्धा परिणाम होतो आणि हा होऊ नये म्हणून तुम्हाला ओवासुद्धा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करावा लागेल. नंबर चार, दही फायदेशीरच. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड ठेवण्यासाठी अनेकजण दही खातात. दह्याचे प्रोबायोटिक्स गुणधर्म पचन संस्थेला निरोगी ठेवून पोटाच्या सर्व समस्या दूर करण्यात मदत करतात. त्यामुळे तुम्ही दह्याचं सेवन करू शकता. त्यामुळं भूकही तुमची वाढेल आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढेल, तुमचं शरीर आतून थंड राहील, उष्णता वाढणार नाही. नंबर पाच, बडीशेप खा. उन्हाळ्यामध्ये अनेकदा अन्न पचायला त्रास होतो, त्यामुळे भूक लागत नाही. अशा परिस्थितीत बडीशेप खाणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. बडीशेप खाल्ल्यानं अन्न सहज पचतं आणि पोटही स्वच्छ राहतं. त्याहून महत्त्वाचं म्हणजे जड अन्न शक्यतो उन्हाळ्यामध्ये टाळा. मांसाहार तर उन्हाळ्यात नकोच. आणि म्हणून मंडळी हलका आहार घ्या आणि बडीशेपचंही सेवन करत राहा. यामुळं काय होईल, तुमची भुकेची जी क्षमता आहे ती वाढेल आणि तुम्ही निरोगी राहाल, प्रतिकारशक्ती चांगली राहील. नंबर सहा, कोथिंबीर. उन्हाळ्यामध्ये मंदावणारी भूक वाढवण्यासाठी कोथिंबीर फायदेशीर आहे. कोथिंबीर पाण्यात भिजत ठेवा आणि त्या पाण्याचं तुम्ही दिवसभरामध्ये टप्प्याटप्प्यानं सेवन करा.
तुमची भूक तर वाढेलच, पण तुमचं शरीरही थंड ठेवण्याचं कार्य ही कोथिंबीर करणार आहे. म्हणून मंडळी, हे सहा जे पदार्थ आहेत, जे घरगुती उपाय आहेत, ते घरगुती उपाय उन्हाळ्यामध्ये तुम्ही हमखास करा, जेणेकरून तुमची भूक वाढेल. गॅस असेल, पित्त असेल, पोट गच्च गच्च होणं असेल, यासारख्या सर्व समस्या पोटाच्या, पचनसंस्थेच्या या समस्या गायब होतील आणि तुमचं शरीर निरोगी राहील. धन्यवाद. जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला, आवडला तर नक्कीच गरजवंतांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. धन्यवाद.